घरगुती दोन गाई व एक कालवड व एक म्हैस. तिसऱ्या वेताला म्हैस खाली व्हायला. जाफर जातीची 11-12 लिटर पिळलेली म्हैस, 15-20 दिवस बाकी. दोन गाई तिसऱ्या वेताला खाली व्हायला, 20-20 लिटर पिळलेल्या गाई, घरगुती गाई. गाड हड. पहिलं रू कालवड, 6.5-7 महिन्याची गाभण, आदत कालवड. मोठ्या मापाची कालवड. या गाई सहा आहेत, कुरण्या झाल्या आहेत, का काय आहे. गॅरंटेड गाई. या गाईला 20-25 दिवस बाकी. हड. हले हले.